नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी चैताली आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. एकदा त्यांचं सतारवादन ऐकल्यावर पंडित रविशंकर म्हणाले होते, नशीब आमचं की हा माणूस मराठी चित्रपट जगतात फुल टाइम संगीतकार झाला. सतारवादक झाला असताना तर आमची सतार कोणी ऐकली नसती. एक संगीतकार असूनही सतारवादनात निष्णात असलेली ही व्यक्ती कोण माहितीये का? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. वसंत पवार हे एक अद्भुत रसायन.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
1927 मध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे त्यांचा जन्म झाला. तोंडात बोटं घालायला लावेल अशी स्मरणशक्ती असलेला, सतारीवर विलक्षण प्रभुत्व, लावणी, पोवाडे, कटाव, गणगवळण, सवाल जबाब, कलगीतुरा अशा अस्सल मराठी लोककला प्रकारांइतकंच उर्दू शेरो शायरीचं सखोल समज असणारा हा अवलिया. वेश असा बावळा परी अंगी नाना कळा या उक्तीचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे वसंत पवार. किरकोळ शरीरयष्टीचा हा माणूस एक एक सांगीतिक अस्त्र काढत मैफिल रंगवायला लागला की एक एक जण चाट पडायचा. संगीताचा हा वारसा त्यांना मिळाला ते वडील शंकरराव यांच्याकडून. ते स्वतः संगीत शिकलेले होतेच, पण चित्रपटसृष्टीत वाद्यवृंद संयोजक म्हणून सुद्धा काम करत होते. त्यांचे लहानपण कोल्हापुरात गेले. लहान वयात त्यांनी वसंतांची निरनिराळ्या शैलींशी, काव्यांशी ओळख करून दिली. शाहीर लहरी हैदर, गदी माडगुळकर या सर्वांचे वसंत ऐकत गेला आणि समृद्ध होत गेला. वसंत पवार आणि गदिमा यांचे मैत्र पुढे शेवटपर्यंत टिकून राहिले आणि त्यांच्या रचनांमुळे श्रोत्यांना सुद्धा फार छान छान चाली ऐकायला मिळाल्या. शंकरराव आपल्या मुलाची सांगीतिक समज वाढावी यासाठी लहानग्या वसंताला तमाशात सुद्धा घेऊन जायचे. जिथे आजही तमाशाला जाणं हे चांगलं समजलं जात नाही, तिथे 70-80 वर्षांपूर्वी एक वडील हे धाडस करत होते, हे खरोखर कौतुकास्पद आहे. मुलानं सतारिया व्हावं अशी तीव्र इच्छा असल्यामुळे त्यांनी वसंताला उस्ताद रहिमत खां साहेब यांच्याकडे शिकायला पाठवलं. तिथे वर्षात शिकायच्या गोष्टी वसंत काही महिन्यातच शिकू लागला. दरम्यान चित्रपट संगीताची कामं पुण्यात मिळाल्यामुळे शंकररावांनी तिथे मुक्काम हलवला. उमेदीच्या काळात वसंतरावांनी हिंदी सिनेमांमध्ये सुद्धा सतार वाजवली. खेमचंद प्रकाश या अतिशय ख्यातकीर्त संगीतकाराच्या तानसेन या चित्रपटात गाजलेली सतार ही वसंतरावांचीच. मुंबईमध्ये बस्तान बसत असतानाच अचानक त्यांना त्यांच्या सतार वादनाच्या कीर्तीनेच तातडीने पुण्याला बोलवून आणलं आणि त्यांची कर्मभूमी पुणे हीच होऊन गेली. त्यांच्यासाठी एका मैलाचा दगड ठरलेला चित्रपट पठ्ठे बापूराव.
कोल्हापुरात लहान वयात त्यांनी जे काही टिपून ठेवलं होतं ते सगळं पोतडीतून काढायची संधी त्यांना मिळाली. बापूरावांच्या अगणित रचनांमधून चपखल अशा 18 रचना निवडण्याचं अतिशय अवघड काम त्यांना त्यांच्या प्रचंड अभ्यासामुळे शक्य झालं. एका चित्रपटासाठी त्यांनी गण, गवळण, छक्कड, शृंगारिक लावणी, भेदिक लावणी, त्याचबरोबर अभंग असे विविध गायन प्रकार हाताळले. यानंतर मात्र वसंतरावांना पाठोपाठ चित्रपट मिळत गेले आणि त्यातल्या सांगीतिक वैविध्यामुळे ते गाजले देखील. पुढे सांगते ऐका हा तमाशाप्रधान चित्रपट आला आणि त्यातल्या गाण्यांनी अक्षरशः धुडगूस घातला. पुण्यातल्या विजयानंद थिएटरमध्ये 2 वर्षांहून अधिक काळ तो चालला. वसंतरावांनी त्यात विलक्षण प्रयोग केले. दस्तूर खुद्द गीता दत्तकडून लावणी गाऊन घेतली. एका पाठोपाठ एक एवढ्या लावण्या देऊनही त्यांनी एकासारखी दुसरी होऊ दिली नाही. यातच त्यांची संगीतातली समज आणि जाण आपल्याला दिसून येते. वसंतरावांची ही विलक्षण घौडदौड मल्हारी मार्तंड या त्यांच्या शेवटच्या चित्रपटापर्यंत चालूच राहिली. कोल्हापुरातल्या मैफिलीत गदिमांकडून ऐकलेलं काव्य कित्येक वर्षांनी त्यांना स्वतःलाच आठवत नसताना वसंतरावांनी जसंच्या तसं म्हणून दाखवलं होतं. उर्दू शेरोशारीमधले ते जाणकार होते, नृत्य निपुण होते. पुढचं पाऊल ज्यात पुलंनी ढोलकीवाल्याचं काम केलं होतं. दूध भात, पठ्ठे बापूराव आदी चित्रपटांचे नृत्य दिग्दर्शन वसंत पवारांचेच. त्यांनी चित्रपटातून अनेकदा छोटे छोटे प्रयोग केले होते. ते हजरजबाबी होते आणि वेगळेच होते. उदाहरणादाखल अख्खं गाणं त्याच चालीत उलट म्हणून दाखवणं, भाता आपल्याकडे आणि सुरांच्या पट्ट्या पलीकडे अशी पेटी वाजवणं. वसंतरावांनी प्रत्येक गोष्टीत सर्वोत्कृष्टतेच्या ध्यासातून दाखवलेली विलक्षण अभ्यासवृत्ती. लावणीच्या सुरांमधून त्यातला भाव जसा समजतो तसा तो लावणीच्या अदा, अभिनय, पदन्यासातूनही समजायला हवा या ध्यासातून म्हणून त्यांनी बनारसी ढंगाचे कथ्थक नृत्य देखील शिकून घेतले. जगप्रसिद्ध जादूगार रघुवीर यांच्याकडून जादू शिकले होते. त्या जादूगार PC Rana यांच्या जादूच्या प्रयोगाला वसंतरावांनी पार्श्वसंगीत दिलं आणि त्या बदल्यात केवळ कुतूहलापोटी अनेक अवघड क्लुप्त्या अवघ्या 8 दिवसात शिकून खुद्द राणांनाच थक्क करून सोडलं. सुरांचा जादूगार हातचलाखीच्या जादूत देखील निष्णात असावा हे किती विलक्षण आहे. वसंत पवार मिरजेचे. अनंत माने आणि वसंत पवार ही जोडी मराठी चित्रपटसृष्टीच्या सुवर्ण काळात किती गाजलेली होती याची साक्ष त्यावेळचे प्रेक्षक देतात. शिवाय एक दोन नव्हे तर तब्बल 23 चित्रपट दोघांनीही मराठी रसिकांना दिले, तेही सारेच गाजले.
मात्र सांगते ऐकानंतर सर्वात जास्त गाजलेला चित्रपट म्हणजे सवाल माझा ऐका. वसंत पवार 6 ऑगस्ट 1965 मध्येच म्हणजेच वयाच्या 38व्या वर्षी स्वर्गवासी झाले. मराठी संगीतातील या वसंताख्यानानं मराठी मनांमध्ये जो चंदनासारखा संगीत सुगंध पसरवला तो कायमच स्मरणात राहील. त्यांच्या या संगीत क्षेत्रातील कार्याला आमचा मानाचा मुजरा. आजचा हा भाग कसा वाटला हे कळवायला अजिबात विसरू नका. वसंत पवार यांची गाणी आपल्याला कोणती आवडतात तेही कळवा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात. आत्ता मात्र सर्वांचा निरोप घेतेय. नमस्कार.